भाजी मार्केटमध्ये गेल्यावर जिकडे तिकडे नुसत्या टाईमपास भाज्या होत्या. अहो, टाईमपास भाज्या म्हणजे ह्याच ना की सगळ्या निवडत बसाव्या लागतात. किती मेथी, पालक, चुका, मटार हे सगळ्यात किती वेळ जातो आपला. तशीच एक भाजी ती म्हणजे करडई आता. आणि करडई बघितल्यानंतर आता आम्ही गावची माणसं, त्यामुळे आम्हाला ते खायची इच्छा होणारच. त्यामुळे मी आणली करडईची भाजी, त्याला स्वच्छ धुली आणि पाणी नितळत ठेवून पूर्ण मी कट करून घेतलं, एकदम बारीक चिरून घेतलं. त्याच्यानंतर शेंगदाणे घेतले थोडेसे, हिरव्या मिरच्या, त्याच्यातच लसूण टाकलं, त्याच्यातच जिरे टाकले आणि छानपैकी असं वाटून घेतलं. ते खरं तर खलबत्त्यात वाटायचं होतं, परंतु तेवढा वेळ नव्हता, कारण की हे जेवायला आले होते दुपारी. आणि मग मी काय केलं, असंच मी मिक्सरला लावलं आणि मग त्यानंतर मी ही भाजी बनवली. इथे दादू बसला होता की त्याला अभ्यास घ्यायचा होता, मग त्याला पण थोडं थोडं सांगत होती. आणि त्यानंतर फक्त हे एवढंच खाल्लं, एवढं भारी लागत होते ना करडईची भाजी. तुम्ही अशी नक्की.